हॅलो फ्रेंड्स, बऱ्याचदा आपण कंटाळा करतो ह्या खरबुजामधील बिया सोलण्याचा. तर या बिया अगदी सोप्या पद्धतीने कशा सोलायच्या आज आपण हे व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. डांगर किंवा खरबुजा खाल्ल्यानंतर बरेच लोक या बिया फेकून देतात, तर या बिया फेकून न देता याचा उपयोग पूर्णपणे घ्यायचा. कारण ह्या बिया जर तुम्ही बाजारात घ्यायला गेलात ना तर त्या तुम्हाला सोललेल्या मिळतात, परंतु खूप महाग मिळतात. त्यामुळे जर ह्या बिया तुम्ही फेकून न देता स्वतःच घरी जर आपण सोलून याचा जर उपयोग करून घेतला तर किती आपल्याला फायदा होईल बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या बिया खूप औषधी असल्यामुळे ह्या नक्कीच तुम्ही फेकू नका, याचा पुरेपूर तुम्ही उपयोग करून घ्या. तर आता सर्वप्रथम आपण इथे जे खरबुजा आहे तो आपण चिरून घेतलेला आहे, त्यातील ज्या बिया आहेत चमच्याने आपण काढून घेतलेल्या आहेत. आता या बियांना लागलेला जो गर आहे तो आपण हाताने जसं काढून घ्यायचा आहे बघा, असं छानपैकी रगडून किंवा आपण असं कुचकरून हा गर बाजूला करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल की बिया ह्या अशा सुटसुटीत होतील आणि पटकन आपल्याला धुवायला सोपं जाईल. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण एखादी मोठं भांडं घ्यायचं आहे बघा, उथळ, ज्यामध्ये बिया आपण स्वच्छ करून घेऊ शकतो. आता आपण या बियांमध्ये पाणी घालत आहोत बघा. थोडंसं पाणी घातल्याने काय होईल की त्या सुटसुटीत होतील. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी जो काही गर आहे राहिलेला त्याला तो मी बाजूला करून घेत आहे आणि बिया ह्या पूर्णपणे स्वच्छ करून घेत आहे. आता आपण हे जे काही राहिलेले पाणी आहे ते आपण चाळणीमध्ये ओतून घेणार आहोत, म्हणजे जे काही पाणी आहे ते सगळं चाळणीमधून निघून जाईल आणि आपल्याला बिया ह्या मिळतील. तर असं आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ करून घेणार आहोत. आणि आता आपण काय करणार आहोत की ते जे बिया आहे ते तरंगत आहे बघा वर, त्याला आपण हाताने छान कुस्करून घ्यायचं आहे, थोडंसं रगडून घ्यायचं आहे, जे काही राहिलेलं जाळं आहे खरबुजाचं ते सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. अशा प्रकारे आता इथं आपल्या बिया खूप स्वच्छ झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता त्याला अजिबात घाण नाहीये, पाणी देखील स्वच्छ निघालेलं आहे बघा शेवटचं. तर असं आपण दोन ते तीन पाण्याने आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे बघा. चाळणीमध्ये काढणं खूप आवश्यक आहे, राहिलेलं पाणी हे सगळं चाळणीतून निघून जातं आणि बिया ह्या वाळायला मदत होते. आता आपण ह्या बिया थेट उन्हामध्ये ठेवणार आहोत बघा. उन्हात ठेवल्यामुळे ह्या बिया छान कडकडीत अशा वाळलेल्या आहेत. कडक ऊन असेल तर एका दिवसामध्ये सुद्धा खूप छान ह्या वाळतात. आता ह्या बिया आपण मंद आचेवरती कढईमध्ये भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान भाजले जात आहेत बघा. मंद आचेवर ह्या भाजायच्या आहेत, म्हणजेच काय होईल की आतमधलं जे काही मगज आहे तो जळणार नाही, एवढी काळजी घ्यायची आहे. बिया भाजल्यानंतर ह्या तडतडायला लागतात, याचा असा फटफट असा आवाज येतोय, म्हणजेच ह्या बिया खूप छान भाजल्या गेलेल्या आहेत, म्हणजेच बियांची सालंसुद्धा मोकळी झालेली आहेत. तर आपण गॅस बंद करायचा आहे आणि बिया एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता या बिया आपण ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. जरा याला गार होऊ द्यायचं आहे, कारण की अजून गरम आहेत, त्यामुळे आपण याला हात देखील लावू शकत नाही. थोड्याशा गार झाल्या की ह्या बिया आपण हाताने सुद्धा सहज सोलू शकतो, किंवा अजून एक माझ्याकडे एक ट्रिक आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बिया खूप छान फुललेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आता या बिया आपण एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलेल्या आहेत.
तर आता हे भांडं आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. ते म्हणजे कसं, तर मिक्सर हे एक ते दोन सेकंदाकरता चालू बंद चालू बंद करायचं आहे. त्यामुळे काय होईल की फक्त सालं हे बाजूला होतील आणि मगज हा तसाच राहील. आता पुन्हा आपण हे मिक्सर चालू बंद चालू बंद करत आहोत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की खूप छान असं हे बारीक झालेलं आहे. आता आपण हे चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे मगज आपल्याला तसाच मिळेल आणि जे काही साल आहे ते चाळणीत वरचेवर राहून जातील. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स की खरबुजाच्या बियांचा मस्तपैकी इथं गर आहे तो म दाण्यांच्या भुग्यासारखा किंवा कुटासारखा बारीक झालेला आहे. आणि ती जी पावडर आहे मगज बियांची ती आपण भाजीमध्ये किंवा मिल्कशेकमध्ये, आईस्क्रीममध्ये, मिठाईमध्ये वापरू शकतो, कारण ह्या बिया खूप पौष्टिक आहेत. त्यासोबत त्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेत. त्यामुळे तुम्ही ह्या बिया अजिबात फेकून देऊ नका, तुम्ही याचा पुरेपूर वापर करा. तर आता आपण परत दुसऱ्यांदा हे मिक्सरला लावून घेत आहोत. त्या स्टिकने एक सेकंदासाठी मिक्सर हे चालू बंद करायचं आहे. आता आपण हे पुन्हा चाळणीने चाळून घेत आहोत. तर आता हे फायनल इथं आपलं झालेलं आहे. साल बघा तुम्ही अशी मी हाताने छानपैकी रगडून घेत आहेत, म्हणजे काही राहिलं आहे ते सगळं चाळणत आपलं निघून जाईल आणि वरती फक्त सालं राहतील. अशा प्रकारे खरबुजांच्या बियांची पावडर इथं तयार झालेली आहे. आता ही पावडर आपण एका हवाबंद डबीमध्ये भरायची आहे. तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवून हिला सहज वापरू शकतात कुठल्याही पदार्थांमध्ये. पदार्थाची चव वाढवणारी ही पावडर आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि हो, ही ट्रिक तुम्हाला आवडली की नाही याबद्दल तुम्ही मला फीडबॅक देऊ शकता कमेंट बॉक्समध्ये. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. त्याचबरोबर अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर केलंच पाहिजे. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.